चांदवड तालुक्यातील चौफुलीजवळ असलेल्या गतिरोधकाजवळ मालेगावकडून नाशिककडे दिनांक तीन जून रोजी दुपारी एक वाजता एस टी बस यावल डेपोची बस क्रमांक एम एच वीस बी एल सव्वीस छापन्न बुऱ्हाणपूर नाशिक व कंटेनर ट्रक यांच्यात झालेल्या अपघातात पंधरा जण जखमी झाले. यातील काही जखमींना उपचारासाठी चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालय तर काहींना वडाळी भोई व इतरत्र दवाखान्यासाठी दवाखान्यात उपचारासाठी हलवले आहे. एस टी बस चालक हा कंटेनरला ओव्हरटेक करण्याच्या नादात त्याने कंटेनरला पाठीमागून धडक दिली. दरम्यान कंटेनर पुढे निघून गेल्याने त्याचा नंबर मिळाला नाही. तर या धडकेने बस चालकाचे नियंत्रण सुटून बस दुभाजकावर चढून दुभाजकाच्या मधोमध असलेल्या लोखंडी खांबाला बसने धडक दिली. या धडकेत बस चालकासह बसमधील पंधरा प्रवासी जखमी झाले. त्यापैकी सात जखमींना चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. त्यात अभिनंदन नंदकिशोर जोशी राहणार मालेगाव, मंगेश भगवान भोई राहणार पारोळा, हेमंत पुंडलिक नंदन राहणार ताहराबाद, संजय खैरे राहणार चिंचवे, डॉक्टर रोहिणी शिंदे अमृतधाम नाशिक, बस चालक गणेश नामदेव बडगुजर वय पंचेचाळीस, वाहक अतुल अशोक कोळी यांना मंगरुळ सीमा सोमाटोल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ मदत करून व त्याच्या रुग्णवाहिनीने चांदवड उपजिल्हा रुग्णालय येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यावेळी चांदवड येथे डॉक्टर अभिजित निकम तसेच डॉक्टर आव्हाड व चांदवड उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी यांनी तात्काळ प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नाशिक व मालेगाव येथे पाठवण्यात आले आहे.
तो डायरेक्ट बाहेर निघाला.
सोग्रस का मंगरुळ पाट्याला?
सोग्र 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 मोटरसायकलवाला आला.
काही काही लक्षात नाही.
मंगरुळ पाट्याला जावं.
भाऊला वाचवण्यासाठी डिवायडरवरती गाडी केली काय.
कोणची गाडी वाचवायला? तुम्ही बसने चालले होते ना, पण पुढं काय कशा प्रकार झाला?
मोट मोटरसायकलवाला आला होता ना.
आडवा.
हा, तो एकदम फाट्यापासून बाहेर निघाला ना, भाऊन त्याला पाहिलं आणि डिवायडरवर
हां. कुठले? तारा कुठं चालले होते? नाशिक. कुठं झालं हे? काय नाव आहे आपलं तुमचं?
एक कंटेनर चालू होता, दुसरा जीप चालू होता, तो पण चालू होता, आपण पण चालू होता. तो अचानक माझ्या साईडला आला, त्यामुळे मी ब्रेक घेतला आणि गेअर गेअर टाकून एक गेअर उतरून कव्हर केली, तरी बी मग तो जागीच थांबून गेला थोडा.
नाही नाही, तुम्ही अहो, बोलेरो तुमची लागली का पुढं?
बोलेरो जीप होती.
टक्कर कशाला झाली तुमची?
हा, तर बोलेरो मग मला चा- जागा नाही ना, मग मी एक इकडे उतरवायची नाही तर मग तोपर्यंत कंटेनरला गॅप होता मला.
तुम्ही तर वरती तुम्ही तर वरती डिवायडर उतरले.
मग मला तिकडे गॅप दिसला ना, मग मी ड्रायव्हर साईडला घेतली गाडी. तो इकडे गेला ना, मी ड्रायव्हर साईडला घेतली, मग माझी गाडी.
म्हणजे कोणत्या पट्ट्यात कोणत्या पट्ट्यात चालवत होते तुम्ही? पट्ट्यात कोणत्या चालवत होते पहिल्यांदा?
आणि
Loknayak news.